नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, विषयाचं टायटल तुम्ही बघतच असेल की छोटंम शेठ यांना भाजपा विधानपरिषदेचे आमदार करू शकते. मित्रांनो, अशा पद्धतीचा व्हिडिओ मी का बनवत आहे तुम्हाला आता काही सांगायची मला गरज नाही, परंतु मी अशा पद्धतीचा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवत आहे की भरपूर लोकांनी मला मेसेज केले, कमेंट केले यूट्यूबवर की शेवटच्या 2 दिवस, निवडणुकीच्या शेवटच्या 2 दिवस अगोदर छोटंम शेठ हे शांत का झाले, गप्प का बसले? त्याच्यानंतर निश्चितच हा प्रश्न अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातील सर्व त्यांच्या मतदारांना पडला असेल जे त्यांना मतदान करणार होते मित्रांनो. आणि खऱ्या अर्थाने आम्हाला सुद्धा, पत्रकारांना सुद्धा प्रश्न पडला की जो व्यक्ती पक्षातून निलंबित होतो, पक्षाचा आदेश झुगारतो आणि तो व्यक्ती ऐन निवडणुकीच्या 2 दिवस आधी शांत का बसतो? हा एक तुम्हाला, मला, सर्वांना पडलेला एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, असं झालं तरीसुद्धा छोटंम शेठ यांनी फॉर्म मागं घेतला नसल्या कारणाने निश्चितच निवडणुकीच्या दिवशी त्यांना मतदान होणार होतं आणि ते मतदान झालंही. माझ्या मते त्यांना कमीत कमी 35,000 मतं मिळायला पाहिजे होती, ती जवळजवळ 33,000 मिळालेली आहेत. आणि मी म्हटलं होतं की जर त्यांना 35,000 किंवा त्यापेक्षा अधिक मतं मिळाली तर राज्याच्या राजकारणामध्ये ते लक्ष वेधून घेतील. आणि तसंच मित्रांनो झालं. जर छोटंम शेठ 2 दिवस अगोदर निवडणुकीच्या गप्प बसले नसते तर त्यांना 33,000हून अधिक मतं मित्रांनो मिळाली असती. ज्या पद्धतीने शेकाप आणि शिंदे गटाने जोर लावला, जर का तेवढाच जोर छोटंम शेठ यांनी लावला असता तर निश्चितच चित्र आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळालं असतं. परंतु मित्रांनो, ते शेवटचे 2 दिवस गप्प बसले आणि गप्प बसल्याच्या नंतर मित्रांनो, आता निवडणुकीच्या नंतर चर्चांना उधाण आलेलं आहे की छोटंम शेठ हे शेवटच्या 2 दिवशी not reachable होते, गप्प का बसलेले होते? म्हणून मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल दिलेलं आहे, कारण की आपण पाहिलेलं होतं की मला वाटतं 2009मध्ये पेणमध्ये रवी पाटील यांच्या विरोधात सुनील तटकरे यांचे भाऊ आणि अनिल तटकरे यांनी अपक्ष फॉर्म भरलेला होता आणि त्यांना 50,000च्या आसपास मतं मिळालेली होती. पक्षाने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली होती, परंतु नंतर त्यांना 1 वर्षाने पक्षाने आपल्या पक्षात पुन्हा घेतलं आणि त्यांना विधान परिषदेचं तिकीट दिलेलं होतं, जे कोकण स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याचं तिकीट दिलेलं होतं आणि ते नंतर 6 वर्ष विधान परिषदेचे आमदारसुद्धा होते. मित्रांनो, आज भारतीय जनता पार्टीला 2024च्या निवडणुकीमध्ये 130पेक्षा अधिक जागा मिळालेल्या आहेत. 5-10 जागा जर त्यांच्या आल्या तर ते स्वबलावर आपलं सरकार स्थापन करू शकतात, अशी एकंदरीत परिस्थिती मित्रांनो आहे. मित्रांनो, ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजित पवार गट असे एकत्र लढले आणि त्यांच्या 200हून अधिक जागा ह्या आलेल्या आहेत, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. परंतु मित्रांनो, त्याच्यामध्ये सर्वाधिक बाजी जर कोणी मारली असेल तर ती भाजपाने मारलेली आहे. इतिहासात एवढ्या जागा भाजपने महाराष्ट्रामध्ये कधी जिंकलेल्या नव्हत्या. परंतु मित्रांनो, भाजप हा अतिशय हुशार असा पक्ष आहे. ह्या ज्या काही युती आघाडी आहेत ह्या कधी असतात कधी नसतात, म्हणून आपण भाजप अगोदरच जर काही युती आघाड्या झाल्या नाही तर आपला उमेदवार हा असेल याची चाचपणी करत असतो. 2014 नंतर ज्यावेळेला शिवसेनेने त्यांच्याशी युती तोडली 2019ला, सॉरी, त्याच्यानंतर भाजपने सगळीकडे चाचपणी करायला सुरुवात केलेली होती की आपल्याला आपला उमेदवार असायला पाहिजे. त्याच्यानंतर महाविकास आघाडी झाली आणि महाविकास आघाडीमध्ये 2019ला भाजपला भरपूर पिछाट सहन करावी लागली आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी आपल्या 288 मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी एक चेहरा शोधत होती, कारण की 2024ला स्वतंत्र लढावं लागेल अशी चित्र होती, परंतु तसं काही झालं नाही. अचानक एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि नंतर काय परिस्थिती झाली तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, 33,000 मतं घेतलेला माणूस भारतीय जनता पार्टीच्या नजरेतून सुटूच शकत नाही, कारण की भारतीयची जी वरची कोर कमिटी असते ते असल्या गोष्टीवर भरपूर लक्ष ठेवून असतात. आज पक्षातून निलंबित केलेलं आहे म्हणून काही काहींना वाटत असेल की आता त्यांचं कायमचंच निलंबन झालं आहे का, परंतु आज खऱ्या अर्थाने शिवसेना शिंदे गट हे युतीमध्ये जरी असले तरी त्यांच्याकडे 1,13,000 मतं आहेत, शेकापकडं महाविकास आघाडीकडे 85,000 मतं आहेत आणि ती पण हक्काची मित्रांनो. आणि भारतीय जनता पार्टीचे निलंबित दक्षिणचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष छोटंम शेठ यांनी ही मतं भाजपची आहेत हे दाखवून दिलेलं आहे.
ऋषी नागोनकर यांनी कमेंट केलेली आहे, ते लवकरच शेकापचे 2 नेता 7 तारखेला BJPमध्ये प्रवेश करणार. ऋषी हा मला आमदारांच्या इथे एकदा मिळालेला होता. गुड मॉर्निंग ऋषी, नेहमीच माझे व्हिडिओ बघत असतो. त्या दिवशी चांगल्या पद्धतीने बोलला की आम्ही तुमचे व्हिडिओ पाहत असतो आणि कमेंट तर रेग्युलरच असतात. तर मित्रांनो, अशी परिस्थिती होऊ शकते, म्हणून हा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की भारतीय जनता पार्टी त्यांना विधान परिषद तिकीट देऊ शकते. कारण की सध्या जर आपण पाहिलं तर आमदार महेंद्र दळवी हे विधानसभेची जागा जिंकलेली आहेत आणि पुढील 5 वर्षामध्ये कदाचित एक नवीन चेहरा आपल्याला अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये 100% पाहायला मिळेल. आणि जर का आता हे 5 वर्ष सरकार सुरळीत चाललं नाही, काय मध्ये कुठं वाटाघाटी झाल्या, तर निश्चितच अशा पद्धतीचा जन्मत असलेला नेता, 33,000 मते 2 दिवस शांत राहून सुद्धा घेतलेला नेता हा आपल्याला हातातून घालवता कामा नये हे भाजपला माहिती आहे. शेवटचे 2 दिवस मित्रांनो छोटंम शेठ not reachable का होते हा आता महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, ज्या व्यक्तीने भारतीय जनता पार्टीचं ऐकलं नाही, बंडखोरी केली, फॉर्म मागे घेतला नाही, तो व्यक्ती आता अचानक 2 दिवस जर गप्प बसत असेल तर निश्चितच मित्रांनो कशावरून भाजपच्या एका बड्या नेत्याने त्याला काही शब्द दिला नसेल. कारण की जर आता फॉर्म तर मागे घेता येऊ शकत नाही, परंतु निदान शेवटच्या 2 दिवस तरी तू गप्प बस, जेणेकरून आपल्याला युतीमधून सरकार आणायचं आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो भाजपमध्ये मातब्बर नेते कोण आहेत आणि ज्या मातब्बर नेत्यांनी दिलेला शब्द हा सर्वच लोक ऐकतात. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की कशा पद्धतीने धैर्यशील पाटील यांनी 2024ला लोकसभेमध्ये रान उठवलेलं होतं, भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी म्हणून मी खासदार असणार, खासदार असणार. आणि नंतर सुनील तटकरे यांना जागा मिळाली, नंतर त्यांना राज्यसभेचे खासदार देवेंद्र फडणवीस यांनी बनवले, ते शांत झाले. तशीच परिस्थिती मित्रांनो 2024मध्ये छोटंम शेठ यांनी उठवलेली होती, मीच आमदार होणार, मीच आमदार होणार. आणि नंतर <clears throat> त्यांनी फॉर्म वगैरे भरला, परंतु नंतर ते 2 दिवस शांत झाले. त्याच्यामुळे मित्रांनो त्यांना पण कोणी धैर्यशील दादा यांच्यावर काय शब्द दिला की काय हे पण आता पाहणं महत्त्वाचं ठरेल. का 2009ची पेनची पुनरावृत्ती पुन्हा एकदा आपल्या अलिबाग मतदारसंघामध्ये होते काय? कारण का BJPचं लक्ष हे छोटंम शेठ यांनी वेधून घेतलेलं आहे. आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये मित्रांनो शेकापमधून कदाचित भरपूर प्रमाणामध्ये पक्षातील काही मोठी माणसं आता कमेंट केली ती भाजपमध्ये जाऊ शकतात. एका पप्पू शेठ वगैरे असे कमेंट करून सांगतात मला, आमदार, माजी आमदार पंडित पाटील, हे असे गोष्टी ह्या वारंवार होतच असतात. त्याच्यामुळे मित्रांनो, भारतीय जनता पार्टी हा रायगडमध्ये 3 आमदार असलेला पक्ष झालेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टी हा रायगडमध्ये आपले पालेमुळे घट्ट करण्यासाठी एक राज्यसभेचा खासदार देतो, त्याच्यानंतर आता विधान परिषदेचा आमदार कशावरून देणार नाही हे पाहणं पण महत्त्वाचं ठरणार आहे. आणि मला तरी निश्चितच वाटतंय की छोटंम शेठ शेवटच्या 2 दिवस जे गप्प बसले ते कोणतरी त्यांना सांगितल्याशिवाय गप्प बसू शकत नाही. कारण का मित्रांनो, त्यांचंही कधी माझ्या फोनवरून संभाषण व्हायचं पत्रकारांनी, त्यांनी कधीही असं वाटलं नव्हतं की छोटंम शेठ कुठेतरी शेवटच्या क्षणी गप्प बसतील. ते एवढे कॉन्फिडंट असतात त्यांच्या राजकारणाबद्दल की कोणी विचारू शकत नाही. संपूर्ण मतदारसंघ त्यांनी शेवटच्या 2 दिवस अगोदर पिंजून काढलेला होता आणि एवढी लोकप्रियता त्यांनी मिळवलेली होती की आमदार तेच आमदार होतील का काय अशी सगळीकडं परिस्थिती होती. परंतु मित्रांनो, शेवटला काय झालं हेही साहिल पाटील यांनी कमेंट केलं, छोटं मॅनेज झाला महेंद्रला. मित्रांनो, छोटंम शेठ जर महेंद्र यांना जर मॅनेज झाला असता साहिल पाटील यांच्या मते, तर छोटंम शेठ यांनी फॉर्मच नसता भरला. छोटंम शेठ यांना भारतीय जनता पार्टीच्या बड्या व्यक्तींनी कदाचित, मी कन्फर्म सांगू शकत नाही, जर शब्द दिला असेल तरच ते शांत होऊ शकतात, नाहीतर त्यांची पूर्ण तयारी होती निवडणूक लढवण्याची. परंतु एक मोठा व्यक्ती आपल्याला कोणतरी सांगतो, मार्गदर्शन करतो पक्षातील, जो अतिशय महत्त्वाचा असतो एखाद्या व्यक्तीसाठी, त्यावेळेला काही वेळेला गप्पही बसायला लागतं. साहिल पाटील लास्टच्या 2 दिवस आणि आधी मॅनेज झाला. ऋषी पाटील गप नसते बसले तर गेम केला असता. मित्रांनो, काही कोणी कमेंट करतात आणि खरोखरच ऋषी पाटील पण मी त्याला ओळखतो, चांगला मुलगा आहे, यंग मुलगा आहे, आमदाराचीच माणसं आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता ह्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. आता कधी आणि काय होईल हे पाहणं पण महत्त्वाचं आहे. शेकापच्या 2 बड्या नेत्यांचा आता हे कमेंट करून सांगतात पक्षप्रवेश 7 तारखेला होणार आहे आणि जर का असं झालं तर त्याच्यामध्ये काय वावगं ठरणार नाही, कारण का त्यांच्या घरातील लोकांना सुद्धा माहिती आहे की हे आता आपले राहिलेले नाही आहेत. फक्त या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी गप्प बसणंच पसंत केलं असेल. आणि आता तर भारतीय जनता पार्टीची सत्ताही आलेली असेल, कदाचित देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील. त्याच्यामुळे आता जर का आपल्याला भविष्यामध्ये काहीतरी पुढं पाहायचं असेल तर आपण शेकाप सोडून भाजपमध्ये गेलेलं बरं, कारण की आता इथे अलिबागची जागा याच्यावर चित्रलेखा पाटील यांनी दावा केलेला आहे. त्याच्यामुळं पप्पू शेठ आणि पंडित पाटील यांना काही जागा मिळणार नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला जर काय राजकारणामध्ये नवीन करायचं असेल तर आपल्याला आता काहीतरी वेगळं करावं लागेल, असा पप्पू शेठचा वगैरे समज असू शकतो. तर मित्रांनो, त्या गोष्टी आता आजूबाजूला राहू द्या, परंतु हा एक महत्त्वाचा विषय हा तुमच्यासमोर मांडला. छोटंम शेठ यांनी कुठेही माघार न घेता, मला वाटतं कदाचित ते हरूनही, शेवटच्या 2 दिवस गप्प बसूनही जर का त्यांना भारतीय जनता पार्टीने विधान परिषदेचे तिकीट दिले तर ते हरूनही जिंकतील. और हार कर जीतने वालों को बाजीगर कहते हैं, अशा पद्धतीची एक बॉलिवूडमधला डायलॉगही आहे, तेही असू शकतं. त्याच्यामुळे मित्रांनो, काहीही होऊ शकतं. म्हणून भरपूर लोक मला बोलत होती की छोटंम शेठ गप्प का बसले, त्याच्यावर मित्रांनो बोलावं आणि का गप्प बसले असतील याचं एक विश्लेषण करावं म्हणून मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ बनवला. त्याच्यामध्ये आता जास्त काही सांगायचं नाही आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये छोटम शेठची काय भूमिका असेल हे फक्त जरतरच्या गोष्टी आहेत, हे फक्त माझं मत आहे आणि माझं मत म्हणजे काही एखादा निर्णय असू शकत नाही. मला जे वाटलं की अशा गोष्टी होऊ शकतात आणि एखादा राजकारणामध्ये ज्या वेळेला काही गोष्टी घडतात, कोणी गप्प बसतो, कोण नाराज होतो, त्यावेळेला मग अशा अफवांना आवाज येतो आणि मग त्याच्यावर अशा पद्धतीचे सगळेच जण तर्क वितर्क लावत असतात. त्याच्यामुळं मित्रांनो आपण सुद्धा एक तर्क वितर्क लावले. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्हीही कमेंट करून मला सांगू शकता, जेणेकरून बाकीच्या लोकांना सुद्धा त्या गोष्टी समजतील. तुर्तास मित्रांनो इथंच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.